फक्त बैलजोडी उजवी दोन बादल्या 16,000 रक्कम बिंदोरीत. बिंदोर बिंदोरच्या वाघेश्वर प्रसन्न देवान दिलीप मात्र देसाई आणि सनी रतन पाटील सोनारपाडा फक्त बैलजोडी सर उजवे दोन बादल्या 16,000 बरोबर रक्कम बिंदोरीत. यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि खंडोबारा प्रसन्न प्रणव सुनेश्वर भगत बदलापूर अगराली फक्त बैलजोडी सर उजवे दोन बादल्या 22,000 बरोबर रक्कम आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. गाडी बघा बिंदोरची सुंदर गाडीमध्ये सुंदर लढत,
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. तनिश लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल यांचा डॉन आणि राज जयवंत सोनावले पिंपोलीकरांचा बाबू बिंजोरचे गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन.
अनिल बालकृष्ण मेतर मुक्काम आपटे हे बिंजोर गुलाचं मानलं, त्यांचे गुन्हा 100 रुपये आल्यात. आलोसाठी आम्ही आभारी आहे, धन्यवाद.
बघा दहावा नाव बिंजोरला खंडोबारा प्रसन्न प्रणव सुनील.